आपल्या भागात नव्यानं सुरू होत आहे महिलांसाठी खास beauty zone and spa parlour. पत्ता शालिनीनगर bus stop, Kupwad road, Sangli. Mobile number एक्क्याण्णव पंचेचाळीस पंचवीस पंचवीस पंच्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. कुकटोळी गावामध्ये पारंपरिक पद्धतीनं गणपती बाप्पाचे आगमन. कुकटोळी, तालुका कवठे महांकाळ येथे पारंपरिक पद्धतीनं गणपती बाप्पाचे आगमन बालाजी गणेश मंडळ यांनी बैलगाडीमधून श्रींची मूर्ती ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत आसनस्थ केली. यावेळी महिलांचा मोठा सहभाग होता. महिलांनी डोक्यावरती पाण्याचे कलश घेतले होते. तसेच बालाजी गणेश मंडळाचे अध्यक्ष शुभम संतोष पवार, उपाध्यक्ष राहुल लक्ष्मण पवार तसेच मंडळातील इतर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क press police times news twenty four, मुख्य संपादक शिवाजी सुतार, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी एक्केचाळीस ब्याऐंशी नव्वद.
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावं असं वाटतंय मला, हो वाटतंय मला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावं असं वाटतंय मला, हो वाटतंय मला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.
गणरायाच्या आगमनापुरती आज हर्षून गेली धरती.
ढोल ताशाच्या ठेक्यावरती कसा डोलतोय देव गणपती.
तुझ्या पूजेला जास्वंद माळा वाहिल्यान तुला रे वाहिल्यान तुला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला. एक वर्षानु पाहुणा आईला आईला गणपती माझ्या घराला.